असं सगळं वातावरण महायुतीमध्ये असतानाच मुख्यमंत्री फडणवीस यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का दिलेला आहे, दणका दिलेला आहे. मित्र हो, नमस्कार. विक्रमी बहुमत मिळवून महायुती पुन्हा एकदा सत्तेत आली, पण तीन चाकामुळं महायुतीची ही गाडी सतत इकडं तिकडं तिकडं इकडं भरकटत राहिलेली आहे अगदी पहिल्या दिवसापासून. आता बघा, राजकीय सोय म्हणून राज्याला दोन उपमुख्यमंत्री मिळाले, पण तरीही या दोन्ही उपमुख्यमंत्र्यावर आणि राज्यातील प्रत्येक मंत्र्यांच्या खात्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पकड आहे. बघा, खरं पकड म्हणण्यापेक्षा खरं तर तो एक अंकुश आहे, अंकुश हा साहजिकच. त्यामुळं बहुतेक सर्व मंत्र्यांचे हात फडणवीसांनी बांधून टाकले आहेत. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे यांच्या कारभाराकडे फडणवीस बारकाईनं लक्ष देत आहेत. शिंदे यांच्या मंत्र्यांच्या खात्यावर देखील फडणवीसांची बारीक नजर आहे. त्यामुळं हे मंत्री गुदमरून गेलेले आहेत. अहो, सगळं काही दिसत असून सुद्धा एकनाथ शिंदे यांना गप्प बसून हे सगळं पाहण्यापलीकडे पर्याय उरलेला नाही. आता एकनाथ शिंदे यांनी घेतलेले निर्णय फडणवीस रद्द करीत सुटलेले आहेत. अहो, काही काही प्रकरणाची तर थेट चौकशी लावली आहे, चौकशी. एकनाथ शिंदे नाराज होत असली तरी त्याचीही काही फारशी दखल भाजपाकडून घेतली जात नाही, फडणवीस यांच्याकडून घेतली जात नाही. असं सगळं वातावरण महायुतीमध्ये असतानाच मुख्यमंत्री फडणवीस यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का दिलेला आहे, दणका दिलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातील आणखी एक मोठा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द करून टाकला. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एकनाथ शिंदे सरकारच्या काळात मंजूर झालेली शेतकरी भवन योजना आता रद्द करण्यात आली. गडचिरोली, बीड, जालना, कोल्हापूर, नांदेड, अमरावती या 6 जिल्ह्यामध्ये उभारण्यात येणाऱ्या शेतकरी भवनांना दिलेली प्रशासकीय मान्यता आता मागं घेण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये शेतकऱ्यांना जेवण आणि मुक्कामाची सुविधा देणारी ही योजना होती. प्रत्येक भवनासाठी अंदाजे 1.72 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित होता. यातील 70% निधी सरकारकडून आणि उर्वरित निधी स्थानिक बाजार समितीकडून दिला जाणार होता. यातील काही शेतकरी भवनाच्या अंदाजपत्रकाला मान्यता देखील दिली गेली होती. मात्र आता अचानकपणे ही योजनाच रद्द करून टाकली. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं. पीक विमा योजनेचा तर खेळ खंडोबा झालाच झाला हो, त्या पाठोपाठ आता शेतकऱ्यांच्या संबंधित असलेला हा निर्णय रद्द करण्यात आला आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळातील अनेक निर्णय या आधीच कचरा कुंडीत जाऊन पडलेले आहेत.
हे निर्णय घेतले तेव्हा एकनाथ शिंदे यांनी बघा केवढा मोठा गाजावाजा केला होता. शेतकऱ्यांचं सरकार म्हटलं होतं, शेतकऱ्यांसाठी आम्ही हवं ते करू म्हटलं होतं. आणि मग ते जे निर्णय घेतले त्याचा आता काय व्हायला लागलं? मग तो गाजावाजा केला तो सगळा फुकट गेला. त्यावेळी उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी गप्प राहणं पसंत केलं होतं बघा. आता फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून शिंदे यांची ते निर्णय रद्द करण्याचा सपाटाच फडणवीसांनी लावला आहे. एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री पदाची कारकीर्दच हळूहळू हळूहळू का होईना पण पुसून टाकण्याचा हा प्रयत्न आहे की काय, अशी शंका देखील व्यक्त व्हायला लागली. महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांची सातत्यानं गळचेपी होत आहे, मुस्कटदाबी होत आहे. नवे नवे ती जाणीवपूर्वक केली जाऊ लागली आहे, जाणीवपूर्वक. <laughs> हे असं सगळं सुरू आहे शिंदे फडणवीस यांच्यात आणि हे असं आहे महायुतीचं अंतर्गत राजकारण. पाहूया एकनाथ शिंदे यांची सहनशक्ती आता कुठपर्यंत दम धरते. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.